चला नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी इयत्ता दहावीचा क्वाड्रॅटिक इक्वेशन नावाचा टॉपिक आहे, वर्गसमीकरण, त्याच्यामधील पूर्ण वर्ग पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून आज शिकवणार आहे. सराव संच आहे बघा 2.3, त्याच्यामधलं पहिलं एक्झाम्पल आहे बघा कसं आहे ते. खालील वर्ग समीकरणे पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवा. पहिलं एक्झाम्पल तुमच्यासमोर लिहिलेलं आहे, x square plus x minus 20 equal to 0. आता पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवत असताना एक वेळेस आता काय करतो, ॲज it is लिहितो, Given x square plus x minus 20 is equal to 0. इथपर्यंत क्लिअर झालं. सर्वप्रथम काय करायचं, जी स्थिर संख्या आहे नेहमी उजव्या साईडला पाठवायची, म्हणजे असं होईल एक्स स्क्वेअर प्लस एक्स ही वजा 20 आहे, राईट साईडला गेलं तर काय होणार आहे, अधिक 20. आता काय करायचं आपल्याला, हे नाही का पूर्ण वर्ग पद्धती, पूर्ण वर्ग करायचे, पूर्ण वर्गामध्ये रूपांतर करायचे. तर काय करायचं, जे तुमचं मिडल टर्म आहे, मिडल टर्म म्हणजे काय, एक्सचं सहगुणक आहे <clears throat> त्याची निम्मी करायची, निम्मी करायची आणि त्याचा वर्ग करायचा. आता मिडल टर्म म्हणजे स्टँडर्ड फॉर्म कसं आहे आपलं, a x square plus b x plus c is equal to 0. हे झालं मिडल टर्म. मिडल टर्मचा सहगुणक घ्यायचा, त्याचे काय करायची, निम्मी करायची. निम्मी करणे म्हणजे दोन्ही भागायचं आणि त्याचा वर्ग करायचा. आता इथे मिडल टर्म काय एक्स आहे, त्याचा सहगुणक किती आहे, एक आहे, आणि त्याला निम्म करणे म्हणजे दोन्ही भागणे आणि सगळ्यांचा काय करायचा, वर्ग करायचा. आता दोन्ही भागू नका, फ्रॅक्शनमध्येच राहू द्या. <clears throat> ह्याचा जर वर्ग केला तर काय होणार आहे, एक छेदामध्ये किती, 4 येणार आहे. एक छेदामध्ये 4 आले का ते दोन्ही बाजूमध्ये ॲड करायचं, तरच ते काय होणार आहे, होल स्क्वेअर होणार आहे. समजते? मग दोन्ही बाजूमध्ये ॲड करतो, x square plus x plus हे 1/4 हे लेफ्ट हँड साईडमध्ये काय केलं, ॲड केलं. आता राईट हँड साईडमध्ये बघा 20 प्लस 1/4, इथपर्यंत क्लिअर झालं. आता हे 1/4 ॲड केलं तर हे होल स्क्वेअर होणार आहे, एवढं लक्षात राहू द्या. आता नंतर <clears throat> मी काय करतो, हे x square as it is राहून देतो, प्लस हे एक्स प्लस एक्सचं वर्गमूळ एकच, चारचं वर्गमूळ 2, ह्याला जर ब्रॅकेट ठेवला असा आणि त्याचा स्क्वेअर केला काय फरक पडणार नाही पडणार. तर अशा प्रकारे इथं बघा डिनोमिनेटर नाही का अनइक्वल आहे, ह्याचा छेद काय म्हणजे एक आहे, काही नाही म्हणजे एक आहे. मग तिरकस गुणाकार करा, 4ने 20ला गुणा म्हणजे 4 2 8 म्हणजे 80 येणार, प्लस इथं एक आहे, एकने एकला गुणा एकच येणार. मग शेवटी छेदांचा गुणाकार, ह्याला छेद एक आहे, एकी चार चार, चार एक चार. इथपर्यंत क्लिअर झालं. आता काय करायचं, मग तुम्हाला एक फॉर्म्युला बघा, expansion formula, a plus b bracket square equal to काय असते, a square plus 2ab plus b square अशा प्रकारे असते. जर असं एक्सपान्शन जर असेल तर मी असं लिहू शकतो, समजतंय? म्हणजेच ह्याला ए माना, ह्याला बी माना. मग ह्याला नाही का ए प्लस बी बघा अशा एक्सपान्शनमध्ये आहे तर मी ह्याला असं लिहू शकतो. मग ह्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये लिहिलं तर काय होणार आहे, इथं एक्स एक छेदामध्ये 2, ह्याला काय करतो ब्रॅकेटचा स्क्वेअर करतो आणि 80 आणि 1 किती झाले 81, छेदामध्ये किती रे 4. इथपर्यंत क्लिअर झालं. आता काय करायचं, <clears throat> मला फक्त आणि फक्त एकचे रूट्स हवेत तर मला इथं स्क्वेअर आला आहे. आता स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कसं राहते, अपोजिट असते. म्हणजेच आपल्याला स्क्वेअर जर काढायचं असेल तर स्क्वेअर रूट घ्यावं लागतं आणि स्क्वेअर रूट जर काढायचं असेल तर स्क्वेअर करावं लागतं दोन्ही साईडचा. तर मी काय करतो, मला आता काय करायचं आहे, हे स्क्वेअर काढायचं, taking square root on both side, दोन्ही बाजूंचे मी वर्गमूळ घेतो. बघा taking square root on both side, म्हणजे दोन्ही बाजूंचे काय करतो ऑन the both sides. बघा दोन्ही बाजूंचे वर्गमूळ जर घेतले, माइंडमध्येच राहू द्या, हे वर्ग कॅन्सल झाला, फक्त शिल्लक काय राहिलं त्या ठिकाणी एक्स अधिक 1 छेदामध्ये 2 बरोबर ती 81चं वर्गमूळ किती, <coughs> 81चं वर्गमूळ मित्रांनो वर्गमूळ काढत असताना प्लस मायनसमध्ये लिहिलं जातं किंवा डायरेक्ट आपण प्लसमध्ये लिहिलं तरी चालेल. बघा प्लस मायनसमध्ये राहतं. 81चं वर्गमूळ किती आलं रे 9 आणि 4चं वर्गमूळ किती आलं 2. अशा प्रकारे वर्गमूळ नाही का एक तर बघा -5चा वर्ग किती येतो रे, -5चा वर्ग किती आला अधिक 25, बरं अधिक 5चा वर्ग किती आला रे अधिक 25, म्हणजेच 25चं वर्गमूळ एक तर वजा 5 असू शकतं किंवा अधिक 5 असू शकतं. मग तसंच 81 छेदामध्ये 4 ह्याचं वर्गमूळ प्लस 9 डिव्हाइड 2 असू शकतं किंवा -9 डिव्हाइड 2 असू शकतं. अशा प्रकारे. तर मला फक्त एक्स हवं आहे, एक्स हवं आहे ना, तर मी काय करणार, ही संख्या आहे ती कॉन्स्टंट संख्या आहे इकडे राईट साईडला पाठवा, म्हणजे एक्स इक्वल टू ही काय होणार आहे -1/2, इथं प्लस मायनस 9 डिवाइड 2 अशा प्रकारे. आता आपल्याला एक्सचे व्हॅल्यू 2 भेटणार आहेत, म्हणजेच एक्स बरोबर -1 डिवाइड 2, एकदा प्लस घेतो 9 छेदामध्ये 2 किंवा -1/2 हे -9 डिवाइड 2 अशा प्रकारे एक्सचे आपल्याला 2 व्हॅल्यू भेटले. तर आता काय करा, छेद समान आहे, अंशाची जी क्रिया असणार आहे ती करून घ्यायची. बघा एकदा प्लस आलं एकदा मायनस आले, 9मधून वजा 1 गेला, खाली किती राहिले अधिक 8 आणि दोन्ही छेदापैकी एकच छेद लिहिला म्हणजे 2.
इकडं बी छेद समान आहे. जे आता बघा, इथे दोन्ही मायनस आलेत. बघा, कोणतेही चिन्ह जर समान असतील, अधिक असू द्या किंवा वजा असू द्या, तर बेरीजच केली जाते आणि मोठ्या संख्येचं साईन दिलं जातं. बघा, इथं वजा वजा एकच चिन्ह आलेत. मग 9 आणि 1 किती झाले? 10. मोठी संख्या कोण आहे? 9 आहे. त्याचं साईन दिलं आन्सरला. छेदामध्ये किती रे? 2. आता फक्त आणि फक्त ह्यांचं काय करायचं आहे? भागाकार करायचं आहे. म्हणजेच एक्सच्या किमती आल्या बघा कंसामध्ये. दोननी नाही का 8ला डिवाईड करा, बेचोक किती? 8, अधिक 4 आलं. ह्या दोन्ही 10ला डिवाईड करा, बे पंचे 10, वजा 4. अशा प्रकारे एक्सच्या किमती किती आल्या? 4 कॉमा वजा 5. मग ह्या पद्धतीने आपण कोणत्या पद्धतीने सोडतो? Completing square method, पूर्ण वर्ग पद्धतीने. तर उकली किती आल्या? 2, अधिक 4 कॉमा वजा 5. बघा, आपल्यासमोर नाही का दुसरं एक्झाम्पल आहे, x square plus 2x minus 5 is equal to 0. आता आपल्याला नाही का कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व करायचं आहे. एक वेळेस ॲज it is equation लिहायचं बघा. Given x square plus 2x minus 5 is equal to 0. आता मी तुम्हाला पहिल्याच एक्झाम्पलमध्ये सांगितलेले, स्थिर संख्या नेहमी उजव्या साईडला पाठवायची. बघा, एक्स स्क्वेअर अधिक 2x बरोबर ते किती आलं? अधिक 5 आलं. आणि दुसरी पद्धत म्हणजे दुसरी काय असणार आहे, दुसरी स्टेप काय असणार आहे? जे वर्गीय पदाचा सहगुणक एक आहे का बघायचं. एक जर नसेल, जे असेल त्यांनी डिवाईड करायचं. मी नाही का एक्झाम्पलमध्ये, आता पुढच्या एक्झाम्पलमध्ये असेल सहगुणक तर मी सांगणारच आहे. बघा, इथं एक्सचा सहगुणक एकच आहे. म्हणजे आता काय करायचं? जे मिडल टर्म आहे त्याचा सहगुणक आहे 2 आहे. मग 2 आहे का, दोनला काय करायचं? त्याच्या निम्म करायचं, म्हणजे दोन्हीच भागायचं आणि त्याच्या टोटलचा स्क्वेअर करायचा. म्हणजे काय होणार आहे बघा, दोन एक दोन, म्हणजेच एकचा वर्ग किती येतो रे? एकचा वर्ग एकच येतो. आणि जी आलं आहे ह्याला थर्ड टर्म म्हणायचं. बघा, थर्ड टर्म जर काढली तर आपल्याला हे पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये कन्वर्ट होणार आहे. ही जी थर्ड टर्म आलेली ती नाही का लेफ्ट हँड साईडमध्ये ॲड करायची आणि राईट हँड साईडमध्ये ॲड करायची. म्हणजे असं होईल, x square plus 2x हे अधिक एक ह्या डाव्या बाजूमध्ये ॲड केलं. आता उजव्या बाजूमध्ये 5 अधिक 1 म्हणजेच किती? आपण नंतरच्या स्टेपमध्ये करूया. आता ह्याला काय करतो मी, एक्स स्क्वेअर हे प्लस 2x हे प्लस वनला काय करतो, वन स्क्वेअरला काय फरक पडणार आहे का? नाही पडणार. इकडे बेरीज करून घ्या, 5 आणि 1 किती रे? 6. अशा प्रकारे इथपर्यंत झालं. आता मी काय करतोय, बेस्ट आणि बेस्ट आपल्याला एक्सपान्शन फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेलं आहे, a square plus 2ab plus b square. म्हणजे ह्या फॉर्ममध्ये आले तर मी ए अधिक बी कंसाचा वर्ग फॉर्ममध्ये लिहू शकतो. म्हणजेच इथं एक्स राहील अधिक एक ब्रॅकेटचा स्क्वेअर बरोबर ती हे 6 ॲज it is राहतील, बरोबर. आता मला काय करायचं आहे? हे वर्ग रिमूव्ह करायचं आहे. तर मी काय करणार? वर्गमूळ घेणार, म्हणजे taking square root on both side. बघा, taking square root Square root on both side. दोन्ही बाजूंचे काय करायचे? वर्गमूळ घ्यायचे. बोथ साईड्स, दोन्ही बाजूंचे वर्गमूळ जर घेतले तर हे निघून जाणार आहे, म्हणजे कंसातली संख्या राहणार आहे, म्हणजे एक्स अधिक एक बरोबर ती. आता ही 6 पूर्णवर्ग संख्या आहे का? नाही आहे. मग ती वर्गमूळ साईनमध्येच राहील बघा. अशा प्रकारे एक्स अधिक एक आणि फक्त हे प्लस मायनसमध्ये असणार आहे. तुम्हाला मग सांगितलेलं, हे प्लस मायनस रूट काय असणार आहे? 6 असणार आहे. नंतर काय होणार आहे बघा, हे एक मला इकडं नको आहे, मला एक्सची किंमत शोधायची. राईट साईडला ट्रान्सफर करा बरं एकला, म्हणजे असं होईल x equal to minus 1 plus minus under root 6. इथपर्यंत समजलं? आता मला एक्सच्या दोन किमती भेटल्यात. पहिली जी किंमत आहे ती एकदा प्लस घेतो, एक -1 हे प्लस रूट 6 ही एक असणार आहे आणि दुसरी कोणती असणार आहे? -1 मायनस रूट 6. अशा प्रकारे दोन किमती भेटल्या. मग शेवटी असं ब्रॅकेटमध्ये ठेवू शकता, x is equal to -1 plus root 6 comma -1 minus root 6. अशा प्रकारे हे गिवन नाही का क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स असणार आहेत, दिलेल्या वर्ग समीकरणाचे मुळे असणार आहेत. आणि आपण कोणत्या पद्धतीने सोडतो? पूर्ण वर्ग पद्धतीने. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, तिसऱ्या क्रमांकाचं एक्झाम्पल आहे m square minus 5m equal to -3. आता बघा, ह्याच्यामध्ये तर स्थिर संख्या अगोदरच नाही का राईट हँड साईडला दिलेली. फक्त मी काय करतो, given m square minus 5m is equal to -3. इथपर्यंत झालं. मग तुम्हाला सांगतोय मी काय सांगत आलेलो आहे, जे मिडल टर्म आहे त्याचा जे सहगुणक आहे त्याच्या निम्म करायचा आणि वर्ग करायचा. बघा, मिडल टर्मचा सहगुणक -5 आहे बघा, आणि त्याला काय करायचं? निम्म करणं म्हणजे दोनने भागणे आणि त्याचा होलचा स्क्वेअर करायचा. मायनसची नाही का, मायनस संख्येचा वर्ग जर केला तर ऑलवेज काय असतं? प्लस असतं बघा तो. म्हणजे 5चा वर्ग किती आला? 25 आणि 2चा वर्ग किती आला? 4. आता ही तुमची नाही का थर्ड टर्म आली बघा. ही थर्ड टर्म नाही का दोन्ही बाजूमध्ये काय करायची? ॲड करायची. 25 छेदामध्ये 4 म्हणजेच असं होईल बघा. बघा, therefore m square minus 5m plus 25 divide किती? 4 is equal to हे -3 plus 25 divide किती रे? 4. आता एक वेळेस बघा, आता काय करायचं बदल, m square as it is राहणार आहे, minus 5m as it is राहणार आहे, हे प्लस 25चं वर्गमूळ किती रे? 5, 4चं वर्गमूळ किती? 2. ह्याला ब्रॅकेट ठेवतो आणि ह्याचा स्क्वेअर करतो. आता ह्याला काय छेद आहे? काहीच नाही, म्हणजे एक आहे. छेद समान आहे का? नाही. तिरकस गुणाकार करा. 4 3 किती रे? 12, -12 असणार आहे.
हे 25 आणि एकने जर 25ला गुणलं तर 25च येणार आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट 25 लिहिले. छेदांचा गुणाकार इथं एक आहे, हे चार आहे, चार एक चार, एक चार चार, इथं चार लिहिले. ओके, आता हे ए आधी हे बघा, हे एक्सपान्शन फॉर्म्युला बघा, a minus b bracket square equal to काय असते? A square minus 2ab plus b square. फक्त मायनसचं फॉर्म्युला येत आहे. मग हे जर स्ट्रक्चर असेल, हे एक्सपान्शन असेल तर मी ह्याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो. म्हणजेच हे असं आहे बघा, मग ह्याला मी असं लिहू शकतो. तर असं होईल बघा, इथं यम म्हणजेच काय असणार? यमच असणार आहे. मायनस बघा 5 छेदामध्ये किती रे? 2. ह्याचा ब्रॅकेटचा जर स्क्वेअर केला तर ह्याला मी ह्याच्यामध्ये लिहिलं तर ह्याला मी असं लिहू शकतो अशा प्रकारे. आता इकडे कॅल्क्युलेशन करून घ्या. 25मधून 12 गेले, खाली किती राहिले रे? 13, 12 12 24, बरोबर, आणि 25 13, छेदामध्ये किती रे? 4. इथपर्यंत क्लिअर झालं. आता मला हे वर्ग नको आहे, वर्ग नको आहे तर मी काय करणार? Taking square root on the both side, दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेणार. इथल्या टेकिंग स्क्वेअर रूट वगैरे वगैरे, म्हणजे taking square root on both side लिहा. मग इथं काय शिल्लक राहणार आहे रे? फक्त कंसातली संख्या m minus 5 divide 2 is equal to, इकडं ज्याचं वर्गमूळ निघते त्याचं काढा, ज्याचं निघत नाही ते वर्गमूळ साईनमध्ये ठेवा, प्लस मायनस असणार आहे. हे 13चं वर्गमूळ निघत नाही बघा, 13 ही पूर्ण वर्ग संख्या नाही आहे. 4चं वर्गमूळ किती? 2, plus minus under root 13 divide किती आलं? 2 आलं. आता हे मी काय करतो, पुसून टाकतो आता. मग इथं काय होणार आहे बघा, मला एमची किंमत हवी, म्हणजेच एम इक्वल टू हे मायनस 5 डिवाइड हे स्थिर आहे ना, इकडं काय करा राईट साईडला पाठवा, ते प्लस होईल बघा. 5 छेदामध्ये 2 हे प्लस मायनस अंडर रूट 13 छेदामध्ये 2 अशा प्रकारे झालं. आता एमची बघा, therefore m is equal to छेद समान आहे, म्हणजेच 5 एकदा अधिक घेतो वर्गमुळात 13 छेदामध्ये, छेद समान असेल तर दोन्हीपैकी एकच छेद घ्यायचा, किंवा दुसरी व्हॅल्यू एमची काय असणार आहे? 5 वजा वर्गमुळात 13 छेदामध्ये 2. अशा प्रकारे मित्रांनो हे दिलेल्या वर्ग समीकरणाचं पूर्ण वर्ग पद्धतीने आपण जर सॉल्व केलं तर रूट्स काय आले? 5 अधिक वर्गमुळात 13 छेदामध्ये 2, दुसरं रूट काय आलं? 5 वजा वर्गमुळात 13 छेदामध्ये 2. आता नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. बघा चौथ्या क्रमांकाचं एक्झाम्पल असं आहे, <clears throat> equation असं आहे, 9y square minus 12y plus 2 equal to 0. मग सांगितल्याप्रमाणे स्थिर संख्या ऑलवेज नाही का राईट साईडला पाठवायची, फक्त अगोदर गिवन करा. गिवन Given 9y square minus 12y plus 2 is equal to काय रे? 0. आता स्थिर संख्या राईट साईडला पाठवा. 9y square minus 12y is equal to हे प्लस तिकडे गेलं काय होणार आहे? मायनस होणार आहे. प्लस टू तिकडे गेलं राईट साईडला मायनस टू झालं. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे वर्गीय पद आहे त्याचा सहगुणक एक असायला हवा, नसेल तर आपल्याला काहीतरी बदल करायचा आहे. आता जे जे तीन एक्झाम्पल झालेत त्यांचा सहगुणक नव्हता म्हणजे एक होता. आता इथं सहगुणक काय वर्गीय पदाचा 9 आलेला आहे. मग अशा वेळी काय करायचं, मला इथे एक आणायचं आहे. एक आणायचं तर मग दोन्ही बाजूंना काय करावं लागणार आहे? 9ने भागावं लागणार आहे. 9 या संख्येने डिव्हाइड करायचं आपल्याला. बघा, dividing by 9 on both side, 9 on both sides. दोन्ही बाजूंना मी काय करतो, काय रे डिवायडिंग करायचं मला इथं. बघा dividing, okay, dividing by 9 on both sides. दोन्ही बाजूला मी काय करायलो आहे, 9ने डिव्हाइड करायलो. का करायलो रे? मला वर्गीय पदात सहगुणक एकच पाहिजे. तर मग दोन्ही बाजूला जर 9ने भागिलं बघा असं होईल, 9y square minus 12y. प्रत्येक टर्मला नाही का 9ने डिव्हाइड करायचं आहे. बघा इथं 9 येणार आहे, बरोबर. ती हे मायनस टू डिव्हाइड काय होणार आहे? 9. ओके, आता 9 1 9 म्हणजे कॅन्सल झालं, असं राहील. बघा असं होईल, वाय स्क्वेअर मायनस <clears throat> इथं काय आलं 12 छेदामध्ये 9 वाय बरोबर ती वजा 2 छेदामध्ये 9 आलं. इथपर्यंत क्लिअर झालं. आता मिडल जे टर्म आहे त्याला एका साईडला घ्यायचं, त्याच्या निम्म करायचं आणि त्याचा वर्ग करायचा. आता तुम्ही ह्याला नाही का संक्षिप्त रूप बी देऊ शकता. बघा बरं, देऊयाच आपण नाही का, हे मोठ्या संख्या होतील, देऊया संक्षिप्त रूप. बघा का 3ने भाग जातोय, 3 चौक किती रे 12, 3 3 किती रे 9. हे ॲब्रिव्हिएशन फॉर्ममध्ये आलं. ओके, संक्षिप्त रूप मी दिलं 4 छेदामध्ये 3. मग आता इकडे काय संक्षिप्त रूप जात नाही आहे. आता 4 छेदामध्ये 3 एका साईडला उचला बरं, त्याला काय करायचं आपल्याला थर्ड टर्म शोधायची आहे. मायनस बघा इथे लिहितो मी, मायनस 4 डिव्हाइड किती 3 आहे, त्याच्या निम्म करणे म्हणजेच बघा 1 छेदामध्ये 2 केलं, त्याच्या निम्म करणे म्हणजेच बघा 2ने भागिलं म्हणजे ते 2 वरती जाणार आहे, असं होईल. बघा 3 गुणिले काय होणार आहे 2 होणार आहे. आणि ह्याचा टोटलचंच काय करायचं आपल्याला स्क्वेअर करायचं आहे. म्हणजे 4चा वर्ग किती रे, 4चा वर्ग आहे 16 आणि 3 2 6 म्हणजे 6चा वर्ग किती येणार आहे 36. अशा प्रकारे. मग हे 36 नाही का दोन्ही बाजूमध्ये काय करायचं ॲड करायचं. ॲड जर केलं तर असं होईल बघा, y square minus 4 divide किती 3 y plus 16 divide 36 is equal to minus 2 divide 9 plus 16 छेदामध्ये किती रे? 36. बघा, 16 छेदामध्ये 36 आलं. दोन्ही बाजूमध्ये मी काय केलं? ते ॲड केलं. समजतंय? जी मिडल टर्म आलेली त्याचं काय करायचं? निम्म करायचं, म्हणजे दोन्ही भागायचं. आता बघा, हे फ्रॅक्शन आलं, त्याच्यामुळं दोन्ही जर भागिलं तर छेदामध्ये 2, तो 2 वरती गेला म्हणजे 3 शेजारी गेला. 4चा वर्ग केला, ही वजा आहे, कधी बी वजा संख्येचं अधिक वर्गमूळ असते. मग 4चा वर्ग 16, 3 2 6, 6चा वर्ग किती? 36. ते दोन्ही बाजूमध्ये ॲड केलं तरच ते होल स्क्वेअर होणार आहे. आता इथं लिहिताना कसं लिहायचं बघा, वाय स्क्वेअर हे मायनस 4 डिव्हाइड काय 3 हे वाय. आता 16ला मी असं लिहू शकतो 4चा वर्ग छेदामध्ये आणि 36ला असं लिहू शकतो 6चा वर्ग. म्हणजेच असं मी डायरेक्टच ब्रॅकेट ठेवतो ह्याला, म्हणजे 4चा वर्ग किती? 16 आणि 36चं वर्गमूळ किती बघ, 16चं वर्गमूळ 4, 36चं वर्गमूळ किती? 6. मग ह्याला ब्रॅकेटमध्ये ठेवलं आणि त्याचा स्क्वेअर केला, बरोबर ती. आता इथं बघा, इथं छेद किती? 9 आहे, इथं 36 आहे. मग मला छेद इक्वल आहे का? नाही. तिरकस गुणाकार जास्त लेंदी पडन बघा. मग ह्या 9लाच किती गुणले 36 येते? 4ने. 9 किती? 36. मग अंशाला आणि छेदाला मी 4ने मल्टिप्लाय करतो. बघा, 4 2 8, इथं -8 होणार आहे छेदामध्ये. छेदामध्ये 9 चौक किती रे? 36 प्लस 16 छेदामध्ये किती रे? 36. इथपर्यंत समजलं असेल. आता ह्याला मी कसं लिहू शकतो रे? म्हणजे तिथं वाय वजा साईन हे 4 छेदामध्ये 6 ब्रॅकेटचा स्क्वेअर. हे जर एक्सपान्शन जर केलं तर अशा पद्धतीने येणार आहे. ओके, तर बरोबर ती बघा छेद इक्वल आहे, मग अंशाची जी क्रिया होणार आहे ती करून घ्यायची. बघा, इथे मायनस आलं आहे, प्लस आलं आहे, अपोजिट साईन आले तर सबट्रॅक्शनच होती बघा. म्हणजे 16तून 8 गेले, खाली राहिले 8, मोठी संख्या 16 आहे, प्लस साईन दिलं, म्हणजे छेदामध्ये दोन्ही छेदापैकी काय केलं? एक छेद लिहिला. इथपर्यंत क्लिअर झालं. Taking square root on both sides, दोन्ही बाजूंचे वर्गमूळ जर घेतले तर असं होईल बघा, वाय वजा 4 छेदामध्ये 6 बरोबर ती प्लस मायनस. आता 8चं वर्गमूळ निघत नाही आहे, त्याला मी काय करतो, 8ला मी असं जर बरं एक वेळेस वर्गमूळ तर साईनमध्ये ठेवतो, छेदामध्ये 36चं वर्गमूळ किती रे? 6. इथपर्यंत क्लिअर झालं. आता ह्याला काय करा, पुढं पाठवा, म्हणजेच वाय बरोबर ती अधिक 4 छेदामध्ये 6 होणार आहे, वजा तर अधिक झालं, प्लस मायनस अंडर रूट किती रे? 8 डिवाइड किती? 6. इथपर्यंत क्लिअर झालं. छेद समान आहे अंशात. आता ह्याच्यामध्ये आणखी रूपांतर करता येते बघा, 4 2 8, मग 4चं वर्गमूळ निघतंय. बघूया आपण आन्सर कसं दिले त्याच्यावर डिपेंड राहते. म्हणजेच असं होईल, वाय बरोबर ती एकदा प्लस व्हॅल्यू घ्या, 4 प्लस अंडर रूट किती रे? 8 डिवाइड किती? 6, किंवा 4 प्लस प्लस घेतलं एकदा मायनस घेऊया, 8 डिवाइड किती रे? 6. अशा प्रकारे तुम्ही इथं थांबला तरी चालेल. आता पुस्तकमध्ये आन्सर कसं दिले त्याच्यावर डिपेंड आहे बघा. मी ते बी आन्सर नाही का बघतो एकदा, 2.3 2.3 अशा पद्धतीने दिलं नाही, पण हे बी करेक्ट आन्सर आहे. आपल्याला आणखी नाही का पुढं हे करता येते. आता मी काय करतो, तिकडे लिहिण्यापेक्षा ही साईड काय करतो, पुसतो. आता ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. तर बघा इथं मी काय करतो, पुसतो. आपल्याला पुस्तकमधलं आन्सर या ठिकाणी काय करायचं आहे, आणायचं आहे. तर आपण कुठपर्यंत आलो तिथपर्यंत y is equal to 4 plus, आता मी 8ला काय करू शकतो, असं लिहू शकतो बघा, 2 गुणिले किती 4, काही फरक पडणार आहे का नाही, इथं 6 ॲज it is, म्हणजेच किंवा इथं बी असंच होणार आहे, 4 वजा 2 गुणिले 4 छेदामध्ये काय होणार आहे 6. आता नंतर काय केलं, हे 4 ॲज it is लिहिलं, हे प्लस, आता हे 4चं वर्गमूळ किती रे 2, वर्गमुळात इथं 2 ॲज it is राहणार आहे, 2चं वर्गमूळ निघत नाही आहे, 4चं निघलं 2 लिहिलं, छेदामध्ये किती रे 6, बरं, किंवा इथं 4 वजा 4चं वर्गमूळ किती रे 2, वर्गमुळात 2 छेदामध्ये 6. इथपर्यंत क्लिअर झालं. आता ह्याच्यामध्ये बघा इथं 2 आहे, ह्या 4मध्ये देखील 2 असणारच आहे. बघा 4मध्ये 2 दडलेला म्हणजे 4चे फॅक्टर्स काय 2 गुणिले 2, म्हणजे 2 कॉमन घ्या बरं त्याच्यामधून. 2 जर कॉमन घेतला तर असं होईल 2 अधिक वर्गमुळात 2, ओके, छेदामध्ये किती रे 6. इथं काय होणार आहे, ह्याच्यामधला 2 जर कॉमन जर घेतला इथं काय होईल 2 वजा वर्गमुळात 2 छेदामध्ये किती 6. मग ह्या दोन्ही काय करा, छेदाला डिव्हाइड करा, असं होईल 2 वर्गमुळात 2 छेदामध्ये बेत्रिक किती रे 6. बघा 3ने 6ला डिवाइड करा, बेत्रिक 6 छेदामध्ये 3 येणार आहे. इथं देखील असंच होणार आहे, 2 वजा वर्गमुळात 2 छेदामध्ये बेत्रिक किती 6. अशा प्रकारे मित्रांनो हे फायनल आन्सर असणार आहे. इथं थांबला तरी चालेल, हे बी आन्सर करेक्ट आहे, परंतु शेवटचं आन्सर नाही का हे असणार आहे 2 वर्गमुळात 2 छेदामध्ये 3, ओके, आणि 2 वजा वर्गमुळात 2 छेदामध्ये 3. आता नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया. बघा पाचव्या क्रमांकाचं क्वाड्रॅटिक इक्वेशन असं दिलेलं आहे, 2y square plus 9y plus 10 is equal to 0. आणि आता सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम given 2y square plus 9y plus 10 is equal to 0. एक वेळेस ॲज it is लिहिलं बघा. मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्थिर संख्या पहिल्यांदा डाव्या साईडला उजव्या साईडला पाठवा. 2 वायचा वर्ग अधिक 9y बरोबर ती अधिक 10, तर पुढे गेल्यावर काय झाले वजा 10. आता नंतरची स्टेप काय असणार आहे, वर्गीय पदाचा नाही का सहगुणक ऑलवेज 1 असायला हवा, नसेल तर त्या संख्येने नाही का डिव्हाइड करायचं असते. म्हणजे इथे सहगुणक किती 2 आहे, मग दोन्ही बाजूला नाही का दोन्ही काय करायचं डिव्हाइड करायचं आहे. मी आता डिव्हाइड शब्द लिहित नाही इथं, टेकिंग म्हणजे नाही का dividing by 2 on both side तुम्ही लिहा ते. आता दोन्ही भाग द्या बरं, दोन्ही जर ह्या दोनला भागिले तर काय येणार आहे y square प्लस आता दोन्ही 9ला जर भागितलं तर भागाकार पूर्ण करायचा नाही आहे, फ्रॅक्शनमध्ये लिहायचं आहे, बरोबर. ती भाग जात असेल तर भाग द्या. दोन्ही डिवाईड करा, म्हणजेच बेपंच किती आलं? 10. इथपर्यंत क्लिअर झालं. आता नंतरची स्टेप काय असणार आहे? जे मिडल टर्म आहे त्याच्या निम्म करायचं आणि त्याचा स्क्वेअर करायचा. मिडल टर्म कोणती रे? बघा, 9 छेदामध्ये किती आहे? 2. ह्याच्या निम्म करणे म्हणजे छेदामध्ये नाही का आणखी एक 2 टाकायचा आणि त्यांच्या सगळ्यांचा स्क्वेअर करायचा. बरं, 9चा वर्ग किती आहे? 81. छेदामध्ये बेदोनी 4, 4चा वर्ग किती आहे? 16. आणि ही थर्ड टर्म जर ह्याच्यात ॲड केली तरच हे नाही का होल स्क्वेअर होणार आहे, नाही तर होणार नाही आहे. 81 छेदामध्ये किती? 16. मग ते ॲड करा, y square plus 9 divide 2y plus 81 divide 16 is equal to हे minus 5 plus 81 divide किती रे? 16. अशा प्रकारे ॲड केलं. आता ह्याला मग असं लिहू शकतो, वाय इथं प्लस आहे ना, इथं प्लस लिहिलं. 81चं वर्गमूळ किती रे? 9. छेदामध्ये 16चं वर्गमूळ किती? 4. त्याचा वर्ग करा पूर्ण, म्हणजे पूर्ण ब्रॅकेटचा वर्ग करा. इथं छेद काय नाही म्हणजे काय एक आहे, <clears throat> छेद अनइक्वल आहे. तिरकस गुणाकार करा, 16 पंच किती रे? 80 प्लस 81 छेदामध्ये बघा एकनी 81ला गुणलं म्हणजे 81च लिहिलं. आता छेदांचा गुणाकार, 5ला छेद 1 होता, नाही म्हणजे 1 आहे, एकी 16 16, 16 1 16, इथं 16 लिहिले. इथपर्यंत समजलं असेल. आता राहिली इकडली क्रिया. लेफ्ट हँड साईड एक वेळेस ॲज it is लिहा, वाय प्लस 9 डिवाइड किती? 4, ब्रॅकेटचा काय स्क्वेअर is equal to 81. बघा इथं मायनस आणि प्लस अपोजिट साईन आले तर ऑलवेज सबट्रॅक्शन केले होत असते. बघा 81मधून 80 गेले, प्लस 1 राहिला, कारण 81 मोठी संख्या आहे, साईन प्लस आहे त्याचं, आन्सरला तेच दिलं. छेदामध्ये किती रे? 16. इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आता काय होणार आहे बघा, <clears throat> दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घ्यायचे, taking square root on both side तुम्ही लिहायचं. बघा वर्ग आणि वर्गमूळ अपोजिट असल्यामुळे वर्ग निघून गेला, फक्त ब्रॅकेटमधलं राहिलं शिल्लक. वाय प्लस 9 डिवाइड किती रे? 4 is equal to, आता एकचं वर्गमूळ किती? आता हे प्लस मायनस येणार आहे बघा, प्लस मायनस एकचं वर्गमूळ एकच असते आणि 16चं वर्गमूळ किती असते रे? 4. ओके, आता हे 9 डिवाइड 4ला काय करा, राईट साईडला ट्रान्सफर करा. Therefore y is equal to minus 9 divide किती रे? 4 प्लस मायनस 1 डिवाइड किती? 4. मला वायची किंमत हवी म्हणजेच एकदा प्लस घ्या, हे मायनस आहे, मायनस 9 डिवाइड 4, हे एकदा प्लस व्हॅल्यू घ्या आणि म्हणजे किंवा मायनस 9 डिवाइड किती रे? 4, एकदा मायनस घ्या. अशा प्रकारे झालं, आन्सरच झालं आपलं. छेद इक्वल आहे, अंशाची जी क्रिया आहे ती होणार आहे. बघा एक मायनस आलं, एक प्लस आलं, सबट्रॅक्शन करा, मायनस 8 डिवाइड काय होणार आहे? 4 होणार आहे. किंवा मायनस मायनस आले तर इक्वल साईन आहे, ॲडिशन करा, मोठ्या साईन संख्येचं चिन्ह द्या. 9 किती 10, -10 डिवाइड किती रे 4, म्हणजेच इथं पूर्ण भाग जातो. 4 दोन्ही किती रे 8, -2. किंवा ह्याला नाही का संक्षिप्त रूप द्या. एका पाड्यामध्ये कोणते बघा बरं, 10 आणि 4, दोनच्या पाड्यामध्ये बघा. बे पंच किती रे 10, छेदामध्ये बे दोन्ही किती 4. अशा प्रकारे मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, हे वायचे रूट्स असणार आहेत -2 आणि किंवा -5 डिवाइड 2. ओके, <clears throat> तर अशा प्रकारे तुम्हाला एक असाइनमेंटला ठेवलेलं आहे. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.